देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचे काय करावे? रामकृष्ण हरी, श्री swami samarth. मित्रांनो, आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपल्याला केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ मिळतं. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो. आई वडील किंवा आजी आजोबा असेल तर ते जशी देवपूजा करत होते त्यांचे पाहून आपण देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असेही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी देवपूजा केली ती बरी. पण खरं सांगायचं झालं तर आपण जे देवपूजा करतो, आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तुम्ही जर या गोष्टीचे एकदा लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळतं. आपण दररोज देवपूजा करूनही आपण म्हणतो आम्ही रोज देवपूजा करतो आणि काही लोक देवपूजा सुद्धा करत नाही, तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ मिळत नाही, आम्ही करून सुद्धा फळ का मिळत नाही, किंवा त्यांच्याबरोबर ज्या घरामध्ये काही दोष लागला, घरातील अडीअडचणी संपतच नाही, तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून न कळत चुकीने करायला राहून जातात. तर या गोष्टी कोणत्या, तसेच देवांना आंघोळ घातल्याने पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी परमेश्वराचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहो असे तुम्हाला वाटत असेल तर त्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री swami samarth नक्की लिहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्या देवाचीही प्रचिती करायची आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा अगरबत्ती हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्यांचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळतं. तुम्ही जर का ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही देवपूजा करायला बसाल. आता कित्येक जण बघा, गावाकडचे लोक असू द्या किंवा भरपूर जण जे लहान मुलांना देखील देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात.
परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला असं घेऊन आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळा असा आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्ही देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागतोय, खाली बसून देवपूजा तरच करायची आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतं, परंतु असे करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत न कळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्याला लागत असतात, आपल्या घरात लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना तुम्ही बसायला आसन घेत जा. यानंतर आपण देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेले आंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा. आपण काय करतो, एक मोठं भांडं घेतो, एका मोठ्या कटोरीत किंवा एका तांबण घेतो, त्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवाची आंघोळ आटपत असतात. आपल्याला असं करायचं नाही. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा एक भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवता आणि सर्व देवांवर तुम्ही वरून तांब्यांनी पाणी ओतत असता. तर आपल्याला देवांना अशी आंघोळसुद्धा चुकूनसुद्धा घालायची नाही. यामुळे आपल्याला 100% दोष हे लागत असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करायचे, सर्व देव तुम्ही एका समान किंवा एका ताटातील काढून घ्या. त्यानंतर एका तांब्यावरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते गंगा किंवा कटोरी कुठेही भांडे असू द्या. यानंतर आपल्याला डाव्या हाताने एका देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हाताने पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हाताने या आपल्या डाव्या मूर्तीवर पाणी टाकण्यास सुरुवात करायची आहे. तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पाला आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती ज्या भांड्यात ठेवता आणि वरून पाणी ओता असं सुद्धा जमू शकतं. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायची आहे किंवा आंघोळ घालून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवून व दुसरी मूर्ती हातात धरा आणि उजव्या हाताने त्या मूर्तीला पाणी घाला, बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून तुमच्या पाण्याने आंघोळ घालून काढू शकता. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटासा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग मिळतो आणि तो पाट तुमच्या भांड्यात ठेवा आणि त्यानंतर त्या पाटावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवाला आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवाला कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बाटलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देव देखील आपल्याला तसंच करायचं आहे. थोडं जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ हे आपल्याला संपूर्णपणे मिळालं पाहिजे. या हेतूने आपल्याला देवपूजा ही करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जाते व त्यात चुकूनही ही चूक करायची नाही. तुळशीबाचे एकत्र एक स्वातंत्र्य पवित्र आहे. ही तुळशी मातेची स्वातंत्र्य आहे, एक स्वातंत्र्य देवी आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीत कधीही घालू नका. त्यामुळे देखील तुमच्या घराला दोष हे लागत असतात. हे आंघोळ घातलेले देवाचे पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांचा किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे पाणी तुम्हाला ओतायचं आहे. हे पाणी तुम्ही कधीही रस्त्यावर किंवा पायदळ होत असेल अशा जागेवर टाकायचे नाही किंवा तुमच्या वॉश बेसिंगमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचे नाही किंवा पाणी कोणत्या पायाच्या खाली देखील येईल असं देखील आपल्याला उठायचं नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाड नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाड नसतील किंवा कुंड्या नसतील, तर अशा वेळेस त्यांनी फ्लॅटखाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठे मोठे झाडं असतील, गार्डन असेल, त्या ठिकाणी मोठ्या झाडांना किंवा छोट्या झाडांच्या बुडाशी पाणी ओतलंय किंवा जे लोक खाली राहतात त्यांच्याकडे कुठली झाड नाही, तर मग अशांनी आपल्या आजूबाजूला जी छोटी लहान मोठी झाड असेल त्या झाडाला हे पाणी ओतायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला त्या दोषांच्या पाण्याचं पवित्रही राखलं जातं. सर्वात महत्त्वाचे, देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसे घ्यायचे ते बऱ्याचदा ठिकाणी आपल्याला माहिती नसते. हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी देवपूजा करण्यासाठी वापरतात. बऱ्याच ठिकाणी असं केलं जातं. आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचे आहे. देवपूजा तुम्हाला जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ आहे, आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचे आहे. आता ज्यांच्याकडे पाणी 4-4 5-5 दिवस येतं किंवा 8-8 दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं व त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं? तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्हाला आंघोळ करून हे पाणी एका कळशी किंवा एका हांड्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्ही स्वातंत्र्य तुमच्या देवासाठी तुमच्या घरामध्ये एक साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवाची देवपूजाही करू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं आणि त्यांनी काय करायचं तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचे पाणी त्यांनी त्या नळाचे पाणी काढून ठेवायचे. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलाचे 2 ते 3 थेंब टाकून त्या पाण्याला तुम्ही देवांना आंघोळ घालण्यासाठी वापरू शकता. तर चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचं देवपाणी घ्यायचं नाही आणि कधीही भरून ठेवायचं नाही किंवा परोक्षाच्या हाताने तुम्हाला देवपूजाचे पाणी हात लावायला द्यायचा नाही किंवा त्यांकडे घ्यायचं नाही. तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांना बिना आंघोळ करता हात लावला असेल तर ते पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवांना घरामध्ये देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा आहे? तुम्ही जर का हा तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि जर का तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर तुम्हाला तो देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे.
म्हणजे आपल्याला डाव्या बाजूला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताने तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही फुलं खड्डा करून टाकू शकता. म्हणजे बघा त्याचे निर्मळ होते आणि याने तुम्हाला योग्य ठिकाणी विल्हेवाटसुद्धा लावू शकता. आणि देवाचे फूल आपल्याला कचऱ्यात कधीही टाकायचे नाही किंवा कुठेही आजूबाजूला हे काहीच न फायदा पाहता टाकायचे नाही. याला फायदे देखील असतात आणि तोटे देखील असतात, यामुळे देखील आपल्याला दोष लागत असतात. आता देवाच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या वस्तू असतील, आपल्याला हे पवित्र राखायचे आहे. अशी फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थितपणे आपल्याला जिथल्या तिथं ठेवायची आहे. त्यानंतर बघा आपण जे हळदी कुंकू देवाला लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का, तर नाही. बघा तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या घरामध्ये त्यांना आपल्या अष्टगंध लावायचे आहे. त्याचसोबत बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला आपण अष्टगंध गुलाल आपल्याकडे असेल तर तो लावा. आपल्याकडे बघा भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा शोखंड असेल तर बघा आपल्याला कधीही चुकून हळदी कुंकू लावायचं नाही, त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला नकळत किंवा कळत याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर शोखंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचा आहे. जो पांढरा भस्म असतो, चंदन असतं, ते तुम्हाला लावायचं आहे. त्याप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला अबीर बुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळद कुंकू लावायचं असते. त्याचबरोबर छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीचे आपल्याला पालन करायचे आहे. swami समर्थांची मूर्ती असेल तर त्यांना देखील आपल्याला हळद कुंकुम लावायचे नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीचे पालन आपल्याला देवघरामध्ये करायचे आहे. त्याप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ही राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून घेतात आणि ती कचऱ्यात टाकतात. असं करायचं नाही. तर जी राख आहे किंवा जे आपण धूप लावलेली जी राख आहे ती आपल्याला एका ठिकाणी गोळा करायची किंवा तुम्ही मग ते तुमच्याकडे जर एखाद्या झाड असेल तर कुठे त्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकू शकता. त्याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याचा योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे आपल्याला दोष लागत नसतात. त्याप्रमाणे देवांना कधीही शिळी फूल आपल्याला अर्पण करायची नाही. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती फूल वाहतो, फ्रीजमध्ये ती फूल राहतात, त्यामुळे तशी फूल वाहिली तर चालतं, पण कधीही सुकलेले फूल आपल्याला देवांना अर्पण करायचे नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फूल जर का जमिनीवर पडले असेल तर ते कधीही आपल्याला देवाला वाहायचे नसतात.
एक गोष्ट लक्षात ठेवा, जमिनीवर पडलेले फूल कधीही देवाला वाहायचे नसतात. त्याप्रमाणे आपल्याकडून जर एखादी अशी फूल आहे जिचा आपण वास घेतलेला आहे ती सुद्धा वाहायची नसतात. त्याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फूल, वास घेतलेली फूल चुकूनही आपल्या देवाला लावायची नाही. कारण बघा, काही ठिकाणी कसं असतं ना, लहान मुलं असतात, फुलं किंवा त्यांचा फुलाचा वास घेण्याची सवय असते आणि यांचा आपल्याला काय करतो, ती फुलं आपण देवाला वाहतो, तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फुल वाहताना ती कधीही हातात घ्यायची नसतात. आपल्याला फुले एका ताटलीत घ्यायची असतात आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांवर फुल वाहायची असतात. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण कळत न कळत आपल्याकडून त्या घडत असतात आणि यावेळेला आपल्याला दोष हे लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करायला बसता तेव्हा आपल्याला काय घ्यायचे आहे असे मी तुम्हाला सांगितले सुरुवातीलाच. आता काही उंच मंदिर हे जाग असतात आणि काही लोकांचा प्रश्न असतो की ते जागेअभावी आम्ही त्यांना वर लटकवलेले असतात किंवा उंच असतात व त्यांना उभे राहून देवपूजा करावी लागते. मग ते म्हणतात आता उभे राहून देवपूजा करायची, मग बसायला आसन कसे घ्यायचे, बसायला असं कसं आसन कसं घ्यायचं? तुम्हाला काय करायचे आहे, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या, तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा करू नका, पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा हे बघा. आता हा दिवा देवांसाठी लावत असतो आणि तो जर आपण जमिनीवर ठेवतो तो दिवा जमिनीला अर्पण होतो. त्यामुळे हा दिवा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एक छोटीशी प्लेट ठेवा, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तुम्ही हा दिवा देवाला लावू शकता. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर हा व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. श्री swami samarth, Ramkrishna Hari, जय श्रीराम, जय हनुमान, श्रीकृष्ण, जय माता दी.